नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. भेंडीची भाजी खायला आवडते पण चिरायला आणि करायला मात्र अजिबात आवडत नाही, कारण ती चिकट चिकट झाली की आपला सगळा मूडच खराब होतो. आज आपण पाहणार आहोत भेंडी चिरण्याची अगदी सोपी आणि स्वच्छ पद्धत, त्यामुळे भेंडीची भाजी ही आपली चिकट होणार नाही अजिबात. तर मग चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. भेंडी चिरण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, नंतर कापा. थंड पडल्यामुळे भेंडीचा चिकटपणा कमी होतो. चिरताना विळी किंवा सुरी धारदार असावी, जेणेकरून भेंडी चिरताना चेपणार नाही, चिक म्हणजे चि चेपणार नाही. चेपल्यामुळे चिकटपणा भेंडीला जास्त येतो. भेंडी स्वच्छ धुतल्यानंतर ती टॉवेल किंवा कॉटनच्या कापडावरती पसरून ठेवायची. न्यूज पेपरवरती जरी ठेवली तरी चालेल. व्यवस्थित कोरडी झाल्यानंतर भेंडी चिकट होणार नाही. त्यानंतर कॉटनच्या कापडाने किंवा रुमालाने भेंडी चांगली स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपल्याला कोरडी होईपर्यंत पुसून घ्यायची आहे. पुसल्यानंतर भेंडीवरती काही मळ असेल तो तो पण निघून जातो आणि भेंडी पण कोरडी होते. मी कशा पद्धतीने केले आहे ते बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. ह्या प्रोसेस तुम्ही केल्यानंतर भेंडी अजिबात चिकट होणार नाही. भेंडी चिरताना पण चिकट चिकट होतं, त्यासाठी पण मी तुम्हाला पुढे उपाय सांगितलेले आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघू शकता तुम्ही मी भेंडी कशी कोरडी करून घेतलेली आहे आणि दिसताना पण बघा किती स्वच्छ दिसती. आता आपण भेंडी चिरतानासाठी घ्यायची काळजी मी तुम्हाला इथं सांगणार आहे. परत आपण किंवा प ज्याच्यात भेंडी चिरून टाकणार आहे ते सुद्धा भांडं आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. ओलावा अजिबात ठेवायचा नाही त्याच्यात. भांडं ओलं असेल तर पाण्याच्या संपर्कात येऊन भेंडी अजूनच चिकट होते, त्याच्यामुळं भांडं कोरडंच करून घ्यायचं. आपण विळी किंवा सुरी जी घेणार आहे ती सुद्धा ओली घ्यायची नाही आपल्याला, ती सुद्धा कोरडी करून घ्यायची आहे. आणि आता इथं एक लिंबू घेतलेला आहे, ते मी लिंबू विळीला किंवा सुरीला आपल्याला ते चोळून घ्यायचं आहे. लिंबाच्या आंबटपणामुळे भेंडीचा चिकटपणा कमी होतो आणि लिंबू आहे ते आपल्या पण हाताला लावून घ्यायचं, म्हणजे भेंडीचा चिकटपणा आपल्या हाताला लागत नाही, म्हणजे हात पण स्वच्छ राहतात. नाहीतर भेंडी चिरली की आपले हात काळे पडतात चिकटपणामुळे. आता इथं बघू शकता तुम्ही अजिबात भेंडी चिकट चिकट होत नाही चिरताना. या गोष्टी केल्यानंतर आपल्याला कोणताही भेंडी चिरताना त्रास होणार नाही आणि आणि त्याच्या चिकटपणामुळे आपल्याला भेंडी करायचा मूड खराब होतो तो पण होणार नाही. आता इथं बघा तुम्ही भेंडी मी किती दोन दोन भेंड्या घेतलेल्या आहेत तरी चिकट अजिबात झालेली नाही, विळीला पण चिकटपणा लागलेला नाही. आता इथं मी सुरी पण तुम्हाला सुरीने पण चिरून दाखवते. सहसा मी विळीनेच चिरत असते भेंडी किंवा काही, पण सुरीने तुम्हाला दाखवण्यासाठी मी दाखवलेलं आहे. इथं बघू शकता चिकट अजिबात नाही, खाली लगेच पडते आहे भेंडी, लगेच चिकटून बसते नाहीतर सुरीला वगैरे. आता मी तुम्हाला पुढचा उपाय सांगणार आहे, तो तर एकदम सोपा आणि छान उपाय आहे. आपल्याकडे लिंबू नसलं तर आपण हाताला तेल लावायचं आणि सुरीला आणि विळीला पण तेल लावायचं आणि नंतर भेंडी चिरायची, मग तर अजिबातच चिकटपणा आपल्या हाताला लागणार नाही आणि सुरीला पण लागणार नाही, विळीला पण लागणार नाही. अशा पद्धतीने आपण भेंडी जर चिरली तर अजिबात चिकट होत नाही आणि भेंडी पण तुमची चिकट होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तुम्ही बघू शकता, बघा मी दाखवलेले आहे तुम्हाला, विळीने पण चिरून दाखवलेले आहे, सुरीने पण चिरून दाखवलेले आहे, कुठेही तुम्हाला चिकट दिसत नाही. आणि भेंडी सुद्धा तुम्हाला हाताने उचलून दाखवलेले आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने चिरलेले आहे. एकदम सुट्टी फडफडीत भेंडी आहे, अजिबात त्याच्यात चिकटपणा नाही. मी परात भरून भेंडी चिरलेली आहे पण त्याच्यात अजिबात कुठेही चिकटपणा दिसत नाहीये मला. तुम्हाला विळी आणि सुरी पण दाखवते. आता मी सुरीने जास्त चिरलेलं नाही, विळीने चिरलेलं आहे, त्याच्यामुळे विळी दाखवते. विळीला पण अजिबात चिकटपणा नाहीये.
हाताने भेंडी चिरली असं वाटतच नाही बघा माझे हात पण. आता तुम्हाला भेंडी शिजवताना घ्यायची काळजी मी सांगते. आता इथं मी कढई ठेवलेली आहे, कढई चांगली तापून द्यायची आहे, त्याच्यात पाण्याचा कणसुद्धा ठेवायचा नाही. आणि त्याच्यात तेल घेतलं आहे आणि तेल पण चांगलं तापून द्यायचं, जेणेकरून भेंडी टाकल्यानंतर ती चरचर केली पाहिजे असं तेल टाकून घ्यायचं. आणि मी भेंडी टाकली की लगेचच मीठ टाकलेलं आहे. का भेंडी तशीच जर शिजवली तर त्याला चव येणार नाही, डायरेक्ट पाणी सुटू नये म्हणून काय काय जण मीठ टाकत नाहीत सुरुवातीला, पण भेंडी सगळ्या बाजूनी भाजून निघते मिठामुळं आणि चव पण शिरते आणि मग कशी तरी लागते मग भेंडी जर आपण तशीच भाजून घेतली तर. आपण मीठ टाकल्यानंतर फुल गॅसवरतीच भेंडी परतायची चांगली आणि नंतर झाकायची फुल गॅस करूनच, म्हणजे मीडियम ठेवायचा गॅस, कमी पण नाही अजिबात. कमी केल्यानंतर गॅस भेंडी जास्तच शिजते आणि गाळ होती, मग तुकडे तुकडे होतात, विगरती भेंडी. त्यासाठी मग फुल गॅसवरतीच आपल्याला भेंडी झाकून ठेवायची. वाफ काढल्यानंतर मग चटणी टाकायची आणि मग परत हलवायची चांगली फुल गॅसवरती आणि परत एकदा वाफ काढून घ्यायची चटणी टाकल्यानंतर. बघू शकता तुम्ही भेंडी कशी सुटसुटीत झालेली आहे, अजिबात त्याच्यात चिकटपणा आलेला नाही आणि पूर्ण भेंडी शिजलेली आहे आता. तर मग मंडळी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला उपयोगी पडला असेल तर तुमच्या मित्रमंडळीला, तुमच्या फॅमिलीला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सुंदर अशी कमेंट करायला पण विसरू नका. आणखी एक गोष्ट, चॅनलवर नवीन असाल तर अशा सोप्या आणि उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.